नेमकं तुम्ही काय बोलता आहात? काय तुमच्या मनासारखं घडलं नाही हे माझं मलाच काही कळत नाही. तुम्ही काय बोलता आहात?
आमच्या बोलण्याचा मतिनार्थ तुझ्या शरीराला नाही.
हो
मग ऐक म्हणतोय, तुझा पुत्र इरावन, या इरावणाला इथून मी तुला कित्येक वेळा सांगितलं, त्याला इथून पाठवून दे, तो इथं दिसता उपयोगाचा नाही.
हो, काय ते थांबा म्हणते. भाऊजी, तुम्ही काय बोलता आहात? तुम्ही शुद्धीवर तर आहात ना?
जे तू ऐकतेस तेच मी बोलतोय.
कारण तुम्ही बोलता ते मी ऐकते, ते ऐकते हेही मला कळतंय, पण ते चुकीचं आहे म्हणून तुम्हाला विचारलंय. असं का बोलता आहात तुम्ही?
काय चुकीचं बोलतोय मी?
मला कळत नाही म्हणून विचारलं नाही, कारण तुमच्या मुखातून हे शब्द मला शोभा देत नाही.
वहिनी,
कारण असं मी का विचारलं याच्या मुळाशी कारण आहे.
हम्म,
ज्यांच्या पुरुषार्थापासून त्याचा जन्म झाला याची पूर्ण तुम्हाला कल्पना आहे.
शाबास.
आता धनुर्धारी पार्थ ही त्यांची पितृदेवता आहे आणि मी मातृदेवता आहे. मग असा असताना मी का म्हणून त्यांना घालविण्याचा घालविण्याचं कर्तव्य करू?
धनुर्धारी पार्थ त्याचा पिता आहे आणि म्हणूनच तो इरावण मला इथं नकोय, कारण तो तो पार्थ माझा हाड वैरी आणि वैर्याचा पोर माझ्या स्वस्थानी मला नको आहे.
होय, काय म्हणाला? हाडवैरी म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं?
हम्म वहिनी, प्रसंगाशी अज्ञान असल्यागत वागू नकोस, पण माझ्याच मुखातून जर का तुला ऐकायचं असेल तर ऐक, ज्या पार्थानं खांडवनाचं दहन केलं आणि अग्नीच्या भक्ष्यस्थानी पाडिलं, मग त्याच खांडवनात कुणाचं वास्तव्य होतं हे तुला ज्ञात न होतं की काय?
हम्म हम्म
माझ्या पिताश्री म्हणजे दक्ष हे त्या अरण्यात वास्तव्य करत होते ना, आपल्या कुटुंबासहित वास्तव्य करत होते.
हो, अगदी.
मग सांग, का तू त्यांना रोखला नाही खांडवनाचं दहन करण्यापासून?
याच्या मुळाशी कारण आहे. मी तरी अगोदर असं म्हणतेय, तुम्ही खांडवनात जाऊन राहण्या एवढी तुमच्यावर वेळ तरी का अशी आली होती? तुम्हाला नागलोक होता ना, मग तिकडे जाऊन कशाला राहायला हवं होतं?
मला सांग, हम्म
आता अरण्य म्हटल्यानंतर कुणाची बुद्धी कशी फिरेल हे काही सांगता येत नाही.
शाबास.
वेळ कधी सांगता येत नाही आणि मृत्यू कधी टाळता येत नाही. मग असं असताना वास्तविक तुम्ही मरणाच्या द्वारावर जाऊन राहिलात, यात आमचा दोष काय?
वहिनी, प्रत्येक नागा नागलोकातच राहतो का ग?
नाही,
प्रत्येक नागांना जागा ठरवून दिल्या गेल्या.
अगदी.
मग जे घनदाट अरण्य खंडवनाच्या ठिकाणी होतं त्या अरण्यात आमच्या पित्यानं आपला संसार थाटीला.
हम्म
काय चुकीचा केला होता आमच्या पित्यानं?
हेही स्वतःच अस्तित्व जिनं नागलोकाच्या ठिकाणी निर्माण करण्या अगोदर तुम्ही तिथं का गेलात?
हम्म.
तुमच्यावर अशी वेळ आली होती का?
शबास.
तुमच्यावर असा अति प्रसंग झाला होता का की तुम्ही तुम्हाला नागलोकातून कुणी हाकलून दिलं होतं का?
मग ऐक,
हे तुमच्या पितृदेवतेला कळायला हवं होतं.
सप्त पाताळात तीन पाताळात दानवांचं वास्तव्य आणि उरलेले चार पाताळात नागांचं वास्तव्य.
होय. हम्म हम्म
आमचे काकाश्री म्हणजे ऐरावत नाग, जे तुझे ससूर, पाताळ वनाची राजगादी आमच्या पित्यानं त्यांना सुपूर्त केली आणि स्वतः स्वतःच्या कुटुंबासहित खांडवनात जाऊन राहिले.
होय. हम्म
मग मला सांग, स्वतःच्या बंधूला अधिकार देणं हे जर एखाद्या बंधूला केलं असेल तर ते चुकीचं ठरतं की काय?
नाही, चुकीचं ठरलंच जाणार नाही.
होय ना?
होय.
मग आम्ही खांडवनात वास्तव्य करत होतो. धनुर्धारी पार्थानं त्याच खांडवनाचं दहन केलं, त्यात माझी माता मारली गेली. फक्त माझी माता जळून मेली नाही तर माझा पिता तक्षक आपल्या नव्याण्णव पुत्रासहित खांडवनाचा त्याग करून फिरायला गेला होता, पण त्या अग्नीत सापडलो तो हा अश्वसेन आणि माझी माता नागा स्वतःच्या पुत्राचा जीव वाचवावा म्हणून पुत्राला मुखात पकडलं आणि उड्डाण करून अग्नीच्या बाहेर येत होती. पण त्याच वेळी त्या पार्थाला केलं ते काय, धनुष्यातून बाण सोडिला, माझ्या मातेचे दोन तुकडे केले. एक भाग अग्नीत पडला, माझी माता जळून खाक झाली आणि जो तुटलेला दुसरा भाग अग्नीच्या बाहेर पडला. तो अश्वसेन तिच्या मुखातील जिवंत राहिला. मग ज्यानं माझ्या मातेचा शेवट केला त्या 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 वैऱ्याच्या पोराला मी तर का म्हणून स्थान देऊ?
शाबास, तुमच्याबद्दल धन्यवाद देते मी तुम्हाला, कारण वैराचा शेवट करणं हे तुमचं कर्तव्य ठरतं आणि म्हणून वैराचा पुत्र इथं राहता उपयोगाचं नाही.
हम्म. शबास.
ही महामाई जिज्ञासा तुमची आहे, त्यांनी करून सुडागणी पेंट घेत आहे.
बरोबर.
संतापाच्या लाटा तुमच्या सर्वांच्या भोवती दिसू लागल्या. पण मला सांगाव, हे कुणाच्या बाबतीत? धनुर्धारी पार्थांच्या बाबतीत. मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मिळेल का?
बोला.
तुमच्या मनात एखाद्यानं वाईट केलं असेल तर त्याची चीड, त्याचा संताप तुमच्या मनात येतो, होय मग माझ्या नवऱ्याला ज्या गरुडानं भक्ष्यस्थळी पाडिलं, मला वैधव्य प्राप्त झालं, नव्हे तर त्या वैनतेयानं नागकुळावर सर्प जातीला भक्ष्यस्थळी करण्याचं कर्तव्य केलं.
बरोबर आहे.
मग त्यावेळी तुमचे पराक्रम कुठे आहेत? त्यावेळी तुम्हाला संताप आला नाही?
वहिनी, प्रश्न रास्त विचारलास. तुझ्या सौभाग्य धन्याचा शेवट झाला.
होय
अगं तुझ्या सौभाग्य धन्याचा शेवट तो माझा बंधू होता आणि आम्ही वैनतेयाला म्हणजे गरुडाला जाब विचारला नाही.
होय ना?
यालाही कारण आहे, वैकुंठीच्या नारायणानंच त्याला अधिकार दिलाय.
का
प्रतिदिन एक सर्प तो स्वतःच्या भक्ष्यस्थानी पडतोय. मग देवानं घालून दिलेल्या नियमात बाधा आणणारे आम्ही कोण सर्प?
भाऊजी, वैकुंठीच्या नारायणानं नियम घालून दिले होते आणि त्या नियमाला रोखणारा कोण? हे शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडत आहेत. मग हे मी तरी म्हणेन तुमच्या पराक्रमाला तुमच्या पराक्रमाला डिबचून स्वीकृती आहे.
काय ते
कारण वैकुंठीच्या नारायणानं नियम घालून दिले होते, जो कोणी वैष्णव भक्त असेल, सर्प जात जर का नाहक विनाकारण जर का भक्तांना आणि मानवांना त्रास देत असेल आणि वैनतेय आकाश मार्गानं उड्डाण करत असताना तिच्या भीतीनं वारुळात दबा धरून जर का बसला नसेल तर त्याला भक्षस्थळी पाडावं हा सुद्धा नियम त्यानं घालून दिला होता त्या देवानं.
बरोबर आहे.
मग त्या नियमाचं पालन गरुड करतोय,
गरुड आपल्या नियमाचं पालन करतोय.
मग तुम्ही का रोखत नाही त्याला?
ज्या अर्थी तो नियमाचं पालन करतोय त्या अर्थी आम्ही रोखत नाही आहोत. पण मला सांग, आमचे पिताश्री म्हणजे तक्षक हे नात्याला तुझे ससूर होते.
हम्म? होय, अगदी.
मग ज्यावेळी तुझ्या सौभाग्याचा धनी म्हणजे धनुर्धारी पार्थ खांडववन दहन करून अग्नीला भक्ष्य देत होता, का रोखलं नाही?
यालाही कारण आहे, याला स्वाभिमान आहे, प्रत्येकाला कुळाचा स्वाभिमान आहे.
ज्या नाग कुलात तुझा जन्म झाला त्या कुलाबद्दल स्वाभिमान नाही की काय? मग का रोखलं नाही?
मग जर का स्वाभिमान जर का तुम्ही म्हणतात तर माझ्या बाबतीत तुमचा स्वाभिमान नाही. मी तुमची कोण आहे?
वैरी आहे
होय ना? मग वहिनीच्या बाबतीत तुमचा स्वाभिमान नाही.
असं काय नाही केलं आम्ही तुझं?
याला कारण आहे, ज्या वैनतेयानं मला वैधव्य प्राप्त करून दिलं, मग वैधव्य प्राप्त करून देणं म्हणजे त्या स्त्रीच्या जीवनाची काय अवस्था होती याची पूर्ण कल्पना तुम्हाला आहे. मग त्यावेळी तुमचा स्वाभिमान कुठं गेला होता?
उलुपी वहिनी, नाग कुलात वैधव्याला बसणारी तू एकमेव स्त्री नव्हे, तर प्रतिभासात एक स्त्री वैधव्याच्या पंक्तीला बसते आणि या देवाला जिथं मान्य आहे जो जगतपालक महाविष्णू यांना जर काही मान्य असेल आम्ही ते अमान्य करू शकत नाही.
त्यावेळी तुमची प्रतिष्ठा कुळाची कुठं गेली होती? मग जर का तुम्ही ते अमान्य करू शकत नाही तर माझ्या नवऱ्यानं खांडव जाळण्याचं कर्तव्य केलं आणि तुमचा मृत्यू आला, याला मी सुद्धा ते मान्य करू शकत नाही. नियतीचा नियम फोडण्याचा अधिकार मला नाही.
मग आणि म्हणतोय
कदाचित त्या नियतीच्याच मनात होतं त्या खांडवनातच तुमच्या मातेचा मृत्यू व्हावा, ते कुणाला चुकलं नाही. आता तेच त्या परमेश्वरानं घडविलं. मी बदलण्याचा मला अधिकार नाही.
मग उलुपी वहिनी, तुम्ही जर का म्हणत असाल पार्थानं जे केलं ते नियतीला मान्य होतं, मग ऐका, ज्यावेळी तुमचा विवाह पार्थाशी झाला त्याच वेळी इथले अधिकार तुमचे संपले, आमच्या शास्त्राला नातं संपलंय. त्याच्यासाठी तू जर का इरावताला पाठवत असेल तर चालते म्हणतोय दोष.
ऐका, नाती जर का शब्दांना तुटली असती तर या विश्वात असं काही नाती तुटली असती, पण शब्दांना नाती तोडताना जरा तरी विचार करा. तरी माझं धनुर्धारी पार्थाशी लग्न झालं असेल तरी सुद्धा इरावणासारखा पुत्र माझ्या कुशीकुलात जन्माला आलाय. आणि नाती गोती तुम्ही मला शिकवण्याची गरज नाही. पुत्रिका धर्म माझ्या मुलाच्या समोर उभा आहे आणि पुत्रिका धर्म मी पायदळी तुडविलेला नाही.
ए पुत्रिका धर्मात जर का तुला सांभाळायचं असेल तर तुझा पिता कौरव यांना याच्याजवळ जाऊन स्वीकार, त्याच्याजवळ जाऊन सांभाळ. इथं तुझा प्रथम विवाह झाला होता, प्रथम लग्न झालं होतं. ज्या दिवशी तू दुसरं लग्न केलं त्या दिवशी इथला अधिकार तुझा संपलेला आहे.
मग जर का तुम्ही अधिकार संपवण्याचा प्रयत्न करत असाल तर माझ्याही मुखातून निघणारे शब्द ऐका. माझ्या नवऱ्याचा वैनतेयानं शेवट केला त्यावेळी प्रथम कृती घडली होती, पण त्यानंतर जी घडलेली कृती म्हणजेच अग्निदेवता, एखाद्याची इच्छा निर्माण झाली असेल तर ती इच्छा नाकारता येत नाही. आणि अगदी माझ्या नवऱ्यानं तेच केलंय. ज्या अग्निदेवतेच्या मुखातून निघणारे शब्द होते, मला मांसाहार हवाय आणि मांसाहार हवाय हे शब्द अग्निदेवतेच्या मुखातून बाहेर पडत होते.
शबास,
पण त्याच वेळी माझ्या नवऱ्याला मनात सहानुभूती होती, कारण तीर्थाटनाचा मार्ग होता. मी हिंसा करणार नाही हे शब्द माझ्या नवऱ्याचे होते. म्हणजे तुमच्या बाबतीत क्षणभर दया अशी समजा, पण तरी सुद्धा एखाद्याची इच्छा नाकारता येत नाही.
वा
म्हणून अग्निदेवतेनं माझ्या नवऱ्याला धनुष्य देण्याचं कर्तव्य केलं आणि त्याच्या योगे करून खांडवनाला अग्नी प्रज्वलित करण्यासाठी माझ्या सौभाग्यानं कृती केली. मग एखाद्याची इच्छा पूर्ण करणं हा गुन्हा आहे?
उलुपी वहिनी सुंदर बोललात.
म्हणे आमच्याबद्दल त्यांना सहानुभूती होती. अगं सहानुभूती जर का असती ना तर मोहात अडकला नसता. जो व्रतस्थ आहे, जो तीर्थाटन करतो, तो जीवितहानी करायला पुढे सरला नसता. त्याला मोह चढला तो कशाचा असेल तर ज्या अग्नीनं गांडीव धनुष्य पार्थाला दिलं, अजिंक्य बाण माता पार्थाला दिला आणि त्याचाच मोह चढल्या कारणानं त्याच पार्थानं त्या खांडवनात जीवितहानी केली असा तरी माझा आरोप आहे.
कशाचा? होय, अगदी अगदी सत्य आहे. कारण आरोप करू नका, कारण जे सत्य कधी नाकारता येत नाही. पण अग्निदेवतेची इच्छा सुद्धा स्वीकारण्याचा अधिकार एखाद्या व्यक्तीला नाही, अगदी तद्वत माझ्या नवऱ्याला नाही. आणि म्हणून माझ्या नवऱ्यानं कृती केली.
तुझ्या नवऱ्यानं जी कृती केली तुझ्या मताला ती योग्य असेल, पण मला ती केव्हाही मान्य नाही.
होय,
तुम्ही जर का इथून गेला नसाल तर तुम्हाला शासन करेल आणि इथून माघारी पाठवेल.
मुखातून निघणारे शब्द जर का मुखाचे घालविण्यापेक्षा माझ्याही मुखातून शब्द ऐका. मी शांत स्वभावानं तुम्हाला लीनतेनं समजण्याचा प्रयत्न केला. ऐकण्यासाठी जर का तयार होत नसाल तर माझ्या सत्ता फारसा पारा वाढला जाणार आणि क्षणार्धात काय परिणाम होईल हे काही सांगता येणार नाही. तुम्ही इथून जाऊ शकता.
इथून जाणार तो केव्हा? हे स्थान माझं आहे, इथं जो आलाय तो मी जाण्यासाठी नव्हे, पण तुम्हा माता पुत्रांना इथून पाठवीन तेव्हा अश्वसेनेला सांगेल.
पण जर का तुम्ही जर का हट्टवादी बनत असाल आणि माता आणि पुतण्याला घालविण्यासाठी तयार होत असाल, स्वतंत्र याचा अर्थ स्वयाचन जर का मिळवत असाल, तर ही तुमची कृती ही विनाशाची आहे. या विनाशाला पारबंद घालण्यासाठी प्रतिकाराचं शस्त्र हाती घेऊन तुम्हाला प्रतिकार करीन, माझ्या बाळाचं रक्षण करीन आणि इथं माझं अस्तित्व निर्माण करीन. त्याच वेळी माघारी जाईल, लक्षात ठेवा.
मग कोणत्या तऱ्हेनं तू तुझं अस्तित्व इथं प्रस्थापित करते हे सुद्धा या अश्वसेनला पाहिजे.
मग हे प्रत्यक्षाला प्रमाण कशाला? ही तुमची कृती, ही कृती हट वाढल्याशिवाय नाही. कृती न कवी आता मग कृती न कवी आता मग कृती न कवी कृती न कवी कृती न कवी विनाश काही विकल्प बुद्धी, विनाश काही विनाश काही विनाश काही विकल्प बुद्धी, विकल्प बुद्धी, विकल्प बुद्धी.
हा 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 आपुलिया हिता तो असे जागता, आपुलिया तो असे जागता धन्य माता पिता तयाचिया तयाचिया धन्य माता पिता तयाचिया आपुलिया हिता तो असे जागता आपुलिया हिता तो असे जागता धन्य माता पिता तयाचिया तयाचिया धन्य माता पिता तयाचिया. हा कळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तया ते हरिक माझे देवा, तया ते हरिक माझे देवा, धन्य माता पिता तयाचिया तयाचिया धन्य माता.
थांब, थांब.
हॅलो.
काय प्रकार?